नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 25% पीक विमा जमा, पहा संपूर्ण बातमी. महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. जानेवारी 2024 ते सप्टेंबर 2024 या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारनं पीक विमा कंपन्यांना निधी वितरित केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या मदतीचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे आधार कार्डशी संलग्न असलेले बँक खाते असणं अनिवार्य आहे. ही रक्कम थेट डेबिटद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. राज्य सरकारने 16 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेश आहे. अमरावती, परभणी, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, गोंदिया, वाशिम, नागपूर, भंडारा, लातूर, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, धुळे, नाशिक, जळगाव या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी सोयाबीन पिकासाठी सध्या तरी 25% अग्रिम मंजूर करण्यात आला असून राज्य सरकारनं पीक विमा कंपन्यांना आज निधी सुपूर्द केलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच हा 25% पीक विमा म्हणजेच अग्रिम जमा होणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.